त्याविषयीची सगळ्या नोंदी ह्या अत्यंत बारकाव्यानं इतिहासाच्या समकालीन कागदपत्रांमध्ये, समकालीन म्हणजे त्याच वेळेला लिहिली गेलेली जी कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांमध्ये उपलब्ध आहेत. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं ते बोलायला लागलेत की लाच दिली आणि मग परत आले, कुठल्या तर कुठल्या तर खानाचं नाव सांगितले उगीचच, ह्या सगळ्या गोष्टी इतिहासाला धरून नाही आहेत. आता ते बोलतात त्याच्यामध्ये त्यांनी गंमत म्हणून सांगतो असं बोलले. गंमत, शिवाजी महाराजांचा इतिहास गंमत आहे का? शिवाजी महाराजांचा इतिहास हा प्रेरणादायी इतिहास आहे, तो गांभीर्यानं सांगायचा असतो. तो बोलताना तुम्ही कागदपत्र दाखवू नका, पण कमीत कमी त्याचं गांभीर्य तर ठेवा.
छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यावरती जय हे प्रत्येक आबालवृद्धांच्या तोंडात येतं. छत्रपती शिवरायांचा इतिहास हा कुणाला सांगण्याची गरज नाही. मात्र प्रत्येक वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल काहीतरी वादग्रस्त वक्तव्य होतात आणि त्याचीच चर्चा होत असते. अशाच पद्धतीचं सध्या काही एक घटना घडली आहे. राहुल सोलापूरकर या मराठी अभिनेत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि त्याच संदर्भात बोलण्यासाठी आपण इतिहास संशोधक इंद्रजित सावंत सरांच्या सोबत बातचीत करणार आहोत. खरं तर त्यांनी बोलताना असं सांगितलंय व्हिडिओमध्ये की आग्र्यावरून सुटका जी एक घटना छत्रपती शिवरायांच्या इतिहासात आपल्याला सांगण्यात आली आहे, त्यावेळी असं काही घडलं नव्हतं, काही पेटारे वगैरे असं काही नव्हते आणि त्यांनी लाच देऊन अगदी जे वजीर होते औरंगजेबाचे त्यांना देखील लाच देऊन अशा पद्धतीने त्यांनी सुटका करून घेतली असं सांगण्यात आले. काय नेमकं तुमच्या मते खरं काय आहे, काय सांग?
माझं मत विचारात घ्यायच्या पेक्षा समकालीन कागदपत्र काय सांगतात हे खूप महत्वाचं आहे. आणि महाराजांच्या ह्या आग्र्याहून जे निष्ठून महाराज गेले, म्हणजे औरंगजेबाच्या कैदेत महाराज पडले तिथं आग्र्याला त्याला भेटायला गेल्यानंतर, त्याविषयीची सगळ्या नोंदी ह्या अत्यंत बारकाव्यानं इतिहासाच्या समकालीन कागदपत्रांमध्ये, समकालीन म्हणजे त्याच वेळेला लिहिली गेलेली जी कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांमध्ये उपलब्ध आहेत. आणि ही सगळी कागदपत्र प्रकाशित झालेली आहेत. याच्यामध्ये मोगल दरबार अखबारात आहेत औरंगजेबाचे, ते ऐतिहासिक फारसी खंड 6 गहखरे यांनी खूप वर्षापूर्वी प्रकाशित केलेला आहे तो खंड. त्याच्यामध्ये सगळ्या नोंदी आहेत. त्याच्यामध्ये इतक्या बारकाव्याच्या नोंदी आहेत काय की सिद्धी फौलाद खान हा औरंगजेबाच्या कैदेचा कमांडवर होता, फौजदार होता तो, त्याच्या ताब्यात शिवाजी महाराज होते. तर त्यानं औरंगजेबाला दिलेले रिपोर्ट्स आहेत आणि ते नोंद झालेले आहेत, म्हणजे ते फर्स्ट हँड रिपोर्ट्स आहेत. दुसरं, त्याच वेळेला रामसिंग जो मिर्झा राजा जयसिंगाचा मुलगा, त्याची काही माणसं शिवाजी महाराजांच्या पहाऱ्यावर होती.
ते त्यांच्या नोंदी त्यावेळेच्या रामसिंगाच्या आग्र्याहून राजस्थानला जी पत्र गेलेली आहेत ती सगळी पत्र राजस्थानी रेकॉर्ड्समध्ये छापली गेलेली आहेत. जदुनाथ सरकार नावाच्या एका महान संशोधकांनी ती पत्र Shivaji visit to Aurangzeb at Agra हे नावाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये ती पत्र जशीच्या तशी छापलेली आहेत आणि ते डे टू डे रिपोर्ट्स आहेत. म्हणजे ते महाराजांची सुटका झाली 17 ऑगस्टला तर लगेच 17 ऑगस्टचं पत्र आहे, 18 ऑगस्टचं पत्र आहे, 24 ऑगस्टचं पत्र आहे, 20 ऑगस्टचं पत्र आहे. आणि ह्याच्यामध्ये दररोज काय काय घडला औरंगजेबाच्या दरबारात, दररोज तिथं आग्र्यामध्ये महत्वाच्या घडामोडी काय घडल्या या लगेचच त्यांनी त्याच वेळेला सांगून पाठवलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेही शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि ते निसटून आले असं नाही आहे. उलट या सगळ्या कागदपत्रांमध्ये शिवाजी महाराज निसटल्यानंतर औरंगजेब कसा बेहाल झाला आणि त्यानंतर त्यानं कसे कडक हुकूम सगळीकडे खबरदारीचे कडक हुकूम कसे सोडले, कशी फरमानं सोडली, या सगळ्या नोंदी त्या कागदपत्रांमध्ये उपलब्ध आहेत. ही सगळी पुस्तकं, ही सगळी कागदपत्र ही आता लोकांच्या संपर्कात म्हणजे सहज पब्लिक डोमेन म्हणतोय अशा पब्लिक डोमेनमध्ये आहेत. हे पुस्तक तर 1963ला छापलं आहे, शिवाजी व्हिजिट टू आग्रा, ती राजस्थानी रेकॉर्डची कागदपत्र. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं ते बोलायला लागलेत की लाच दिली आणि मग ते परत आले, कुठल्या तर कुठल्या तर खानाचं नाव सांगितले उगीचच, ह्या सगळ्या गोष्टी इतिहासाला धरून नाही आहेत. महाराज पेटाऱ्यातून आले का कसे आले या विषयावर आता आपण पेटाऱ्यातून आले म्हणतो कारण सभासद बकरकार तसं म्हणतोय, जेदे शकावली जेदे करीना तसं म्हणतात. साधना आहेत ना इतिहासाची. तुम्हाला तर्क करू शकता तुम्ही काही, पण इतिहास साधनांच्या आधारावर मांडायचा असतो. इतिहास स्वतः नवीन काय तर मी मानतोय, नवीनच काय तर मी संशोधन करतोय अशा पद्धतीनं अत्यंत आता ते बोलतात त्याच्यामध्ये त्यांनी गंमत म्हणून सांगतो असं बोलले. गंमत, शिवाजी महाराजांचा इतिहास गंमत आहे का? शिवाजी महाराजांचा इतिहास हा प्रेरणादायी इतिहास आहे, तो गांभीर्यानं सांगायचा असतो. तो बोलताना तुम्ही कागदपत्र दाखवू नका, पण कमीत कमी त्याचं गांभीर्य तर ठेवा. काहीही बोलायचं. ही जी सुटका आहे शिवाजी महाराजांची आग्र्याच्या कैदेतून औरंगजेबाच्या, औरंगजेब क्रूर कर्मा होता, त्यानं औरंगजेबानं स्वतःच्या बापाला कैदेत ठेवलं. शहाजहान हा त्यावेळेला बादशाह असताना तो तब्बल 10-11 वर्ष कैदेत आहे, त्याला निसटता आलं नाही. बादशाह असणारा त्याच्याकडे सगळी त्याच्या ओळखीची माणसं, त्याच्या घरातली त्याला माणसं सगळी होती शहाजहानला.
आणि शिवाजी महाराज निसटतात औरंगजेबाच्या ताब्यातून. ही काही साधी गोष्ट नव्हती. औरंगजेबाची मोगल सल्तनीची नाचक्की या सुटकेमुळे झालेली आहे. आणि जगाच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीची जी महान सुटका म्हणून गणली जाते, ज्याच्यावर अभ्यास झाला पाहिजे निश्चित, पण तो अभ्यासानं प्रकट झालं पाहिजे आपण. आता त्याच्यामध्ये त्या घटना ज्या घडल्या सुटकेच्या वेळेच्या आणि त्याच्या अगोदरच्या सगळ्या नोंद आहेत. महाराज कुठल्या मार्गाने आले, कसे आले, याविषयीच्या काही नोंदी आपल्याला कन्फर्म नोंदी आपल्याला सापडणार. त्याच्यावर तुम्ही तर्क वितर्क काही करू शकता, पण ज्या पद्धतीनं लाच दिली आणि महाराज निष्ठून आले असं जे काही सांगितलं जातं किंवा जे सांगा लागलेले आहेत ते चुकीचं आहे.
मग अशा वेळेला जेव्हा शासनाने देखील पुढाकार घेऊन काही करणं गरजेचं वाटतंय का सध्या?
खरं तर शासनाचं काम आहे. शासनानं हा गंभीर आरोप आहे शिवाजी महाराजांच्यावर. शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं की ते लाच दिली. बघा, लाच देणं आणि घेणं दोन्ही गुन्हे आहेत आजच्या कायद्यानुसार. ते लाच देऊन शिवाजी महाराज निष्ठून येतात म्हणजे शिवाजी महाराज गुन्हेगार आहेत का, असा प्रश्नचिन्ह उपस्थित करून लोकांच्या मनामध्ये संदेह निर्माण करणारा, संशय निर्माण करणाऱ्या व्यक्तीला कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि शासन हे थांबवेल. कारण मला असं वाटतं की आत्ताचं जे काय प्रशासन शासन आहे, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, हे शिवप्रेमी आहेत. त्यांच्या मनामध्ये शिवाजी महाराजांच्या बद्दल आदर आहे आणि ते अशा भाकडकथा सांगणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देणार नाहीत अशी एक अपेक्षा आपण करायला काय हरकत नाही.
नक्कीच आपण बघितलं की या प्रकरणी सध्या जो इतिहास आपल्याला ज्ञात आहे, जो आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्यावरतीच सध्या सर्वांनी ठाम राहिलं पाहिजे. पण अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने माहिती पसरवणाऱ्यांवरती कितपत विश्वास ठेवायचा किंवा कसा विश्वास ठेवायचा हे देखील पाहणं महत्त्वाचं असतं. याचबद्दल तुम्हाला देखील काय वाटते हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.